काय लोकांना वाटत गोपीजन आक्रमक बोलता अरे आम्ही आक्रमक नाही बोललो तर हे आम्हाने नेवताला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही तो आणि सांगतो नेवदाला सुद्धा आणि तुमचं गोळ ऐकून घेणार मग मी तुम्हाला सांगतो हा रक्ताचा शेवटचा ठेपरे अभिजित <laughs> <नुक्षा कराएथा। laughs> मुळीक सागर पाटील दीपक जाधव नितीन देवरे सुधाकर यादव प्रदीप साठे उमेश गाडे उमेश गावडे आणि सगळंच आदरणीय व्यासपीठ पुण्याचं नाव राहिला असं आपले सुरूवत केले आमचे नेते आदरणीय पाटील साहेब हे गाव रत्न सॉरी साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे यांचं हे गाव आहे भारतरत्न त्यांना मिळावा अशी मागणी आम्ही दोघांनी सरकारकडे या ठिकाणी आहे स्वातंत्र्य सैनिक बर्डे गुरुजींचं हे गाव त्याचबरोबर प्राती शिव नाना पाटलांच्या बरोबर अनेक लोकांनी अगदी या सगळ्यांना मी वंदन करतो आणि या ठिकाणी जमलेले माझे सर्व शेतकरी भावाने माता बघितली जवळजवळ वाटेगावला दोन कोटी ब्याऐंशी लाख रुपयाचा निधी आला भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या एक जी योजना होती या योजनेच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठी परिसर आणि स्मारकाचा परिसराला माझ्या काळामध्ये अडीच कोटीला निधी दिलेली होती त्यापैकी बरासा त्याही ठिकाणी आता बाबांनो मी तुमचा वेळ घेणार नाही पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की सदाभाऊ खोत असेल नाहीतर गोपीचंद पडळकर असेल आम्ही सामान्य कुटुंबातले शेतकऱ्यांचे बोर ना त्यांच्या घरात कोण आमदार होतं खासदार होतं ना साखर कारखाना होता ना, ना, ना माझ्या घरात कोण आमदार होत खासदार होत तुम्हाला सामान्य माणसाचा प्रश्न घेऊन आम्ही लढायला उभा राहिलो आणि गोर गरीब गावगाण्याचा शेतकरी शेतमजूर बारा मुद्देदार आमच्या बरोबर आला आणि आम्हाला प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढण्याची खऱ्या अर्थानं तुम्ही सगळ्यांनी ताकद दिली आणि तुम्ही खऱ्या अर्थानं आमचे दैवत आहात आणि माणसाला देवेंद्र फडणवीस नावाच्या सर्वसामान्य तळागाळातल्या नेत्यानं आम्हाने आमदार केले या तलावरती देवेंद्र फडणवीस नावाचा हे महान व्यक्तिमत्व पुरातील व्यक्तिमत्व जन्माला जर आलं नसत तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो सदाभाऊ खोल आणि गोपीचंद पडळकर तुम्हाला आमदार म्हणून दिसला नसता कारण आम्ही कुठं वाड्यात जन्माला आलो नाही आम्ही गाव वाढत जन्माला आलो आणि म्हणून तुमच्या एक लक्षात आलं असेल बोर बोर तुम्ही आमदार झालो कधी तुम्हाला हेमंतला बरोबर घेऊन यायची गरज नाही शिपाय नाही खांद्यावर मी तुमचे हात टाकतो का बर अरे मी माझा जन्म गोधड्यात झालाय माझा बाळ घोगड्यावर झोपलाय जेनावर झोपलाय आणि जुन्या कपड्याच्या ठेगडाची वाकळ पांघरली तीच बापाची वाकळ गेली दहा वर्ष मी पांघरतो या कारण मी गोदड्यालाही सांभलो नाही आमच्या ठेगडा आणि म्हणून कधी सामान्य माणूस तळागाळातला माणूस झोपडीतला माणूस मग त्या मी कधी जात बघितली नाही तो माझ्या जवळ आला मला दिसलं मी जाऊन खंड्या आत ठेवतो काय चाललंय तुमचं काय अडचण आहे काय करायला पाहिजे कारण मी दगड मातीच्या घरामध्ये पन्नास वर्ष राहिलो मलडोबाच्या वाडीमध्ये पन्नास वर्ष राहिलो मला गाववाड्यातलं दारिद्र्य माहित आहे त्यांचे प्रश्न माहित आहे माडा लोकसभा मतदारसंघ मी लढवला पाच लाख मत पडली कोण होत माझ्या मागे अरे कोण सरपंच नव्हता जिल्हा परिषदचा सदस्य नव्हता आमदार नव्हता जातीची माणसं सर्वसामान्य माणसं माझ्या पाठीशी उभा होती आणि त्यांनी मला पाच लाख दिली पाच लाख नव्वद टक्के जवळजवळ नव्याण्णव टक्के धनगर समाज माझ्या बरोबर होता ज्यावेळी शाळा उभा केली त्यावेळी माझ्या शाळेमध्ये आज होती घेतली धनगर समाजाची घेतली आज एकशे बत्तीस मुलं धनगर समाजाची चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत आणि आपल्या सगळ्या तालुक्यामध्ये जी जी धनगर समाजाची मुलं आपल्या शाळेमध्ये येऊन जाऊन करत आहेत त्या सगळ्या मुलांना बारावी पर्यंत मोफत शिक्षण देण्याचा आपण निर्णय घेतलेला सगळ्या मुलांना कारण आमची मुलं शिकली पाहिजे ती अधिकारी झाली पाहिजे ती मांडीला मांडे लावून बसली पाहिजे ती ती भावना खऱ्या असताना माझ्या मनामध्ये डोपच या मतदारसंघामध्ये आरक्षण पडल्यानंतर उमेदवार खरं आपण सगळे बसवाच मी असं म्हणणार नाही की एकदा सागरला उमेदवारी दिली माझा पोरगाय म्हणून मी असा अजिबात सगळे बसू वहिनी आपल्या बरोबर असते आणि जे आरक्षण पडत तुम्हाला विचारू अरे गड्याने कुणाला उभा करायचा तुम्ही ज्याच्या कपाळाला भंडारा लावून तो उमेदवार आपला असेल मी तुम्हाला सांगतो सगळ्यांना बोलवा ते मंदिर चाळीस लाख दिलं कोण काय म्हणतं मला त्याच्याकडे आपल्याला वेळ घालवायचं नाही कुणाला नावं ठेवून आपल्याला मोठं नाही होत चाळीस लाख दिला पुढं जरी अजून पैसे काय लागलं तर चिंता करू नका आम्ही दोघं तुमचे वाघ मुंबईला बसूया अजून चिंता करू नका चांगलं मंदिर आपण आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी साथ आतापर्यंत आला कायम तुम्ही साथ दिली मी ज्या ज्या वेळे मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून इथं येतोय मुंपाल अण्णा चौक्या त्यावेळी ब्याऐंशी त्र्याऐंशीला डायरेक्टर होते तवापासून येतोय अण्णाच्या घरात मी येतो अण्णाची त्या काळामध्ये दे होमन देवी एक नंबर असायची अण्णा खरं जर बघितलं तर आमचे मार्गदर्शक होते प्रचंड अन्ना मानायचे कधी अन्नाच्या घरात आलो तर आम्ही जेवल्याशिवाय शिवाय कधी गावाकडे गेलो नाही एवढा मोठा दिलदार माणूस तुमच्या गावामध्ये अभ्यासू माणूस खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये फोन गेले त्या काळापासून मी या गावामध्ये आणि म्हणून सगळी कामं सागर म्हणला तसं पाणी रस्त हे सगळी कामं करू तुम्ही अजिबात कामाची चिंता करू नका मला माहित आहे आता निवडणुकीची सुगी चालू होणार आहे काय घड्या आता नांगरायला येतील पण त्या घड्याला एवढं मला आता सागर म्हणला असा सागर सागरपदला बोलवूया आणि तुला बी बोलवूया तू घड्या पन्नास माणसाची नावं घेऊन दाखव कागद हातात घेता आणि सागर न जर एक्कावन घेतले तर तू जरा थांबशील का हे त्याला इच्छित अरे नुसती पांढरे कपडे घालून टमाटोवर काल फुगवून बोर बोलून विकास होत काय विकास कधी होतो सामान्य माणसाच्या घरात जाऊन जा आपण बसतो त्याचं दोन घास खातो आणि त्याच्या तोंडावर मागेन हात फिरवतो त्यावेळी विकास करत असतो काय आहे काय करायला आपण आपल्याकडे एक म्हण आहे शेतात गेल्यावर शेत काम सांगत हे गडी वाड्यात बसले शेतात येऊन बसले नाही गाववाड्यात येऊन बसले नाही वाड्यातलं तगे धरलं की गाव आमच्या वाढला त्यांना या निवडणुकीत दाखवून द्यायचा यावेळी दाखवलं आणि तुम्ही दाखवलंय तुम्ही एवढे हुशार आहे विधानसभेला सगळे बघायचे वाटे गाव फुलत जाणार माहिन जाणार पण फिरठी फुटलं कळलं वाटे गाव किती पळालं या पडळकर साहेब मतदानावर केंद्रावर गर्दी करत नाही मत मागायला ते तेवढी दोन चार दोन चार फीट तिथे तुम्ही निवडणुकीत म्हणणार आयला आधी मध्ये आलं तर काही दिसलं कसु पण मतपेटीतून पुराला गाडायचं हे जर विचारायला जायचं झालं तर ते वाटेगावला द्यावं लागेल एवढे हुशार आणि म्हणून शेवट इथं प्रदीप वगैरे सगळे सगळी तुमचे टीम चांगले वहिली आहेत त्यांना तर मी जिल्हा परिषदेला उभा केलं कठीण काळ होता तो त्या होतं मी बरोबर होतो पण आम्ही टाकती ना त्यावेळी मतदारसंघ लढवला आमच्यावर मधून टीके होते काय रेट अमोल पाटील तुम्ही आमच्या वर्तमान होता एवढी वाईट परिस्थिती होती पण आम्ही हा मतदारसंघ त्यावेळी ताकदीनं लढवला थोडक्या मतामध्ये हा मतदारसंघ केला आणि ते अपूर्ण राहिलेलं स्वप्न आपल्याला विकासासाठी पूर्ण करायचं विकास करणारी माणसं आपल्याला पाठवायचे परत एकदा माझे सरकारी आदरणीय गोपीचंदी एवढ्या लांबून दावत पळत आले मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो बहुजन समाजात अठरा फगड जातीच्या आपल्या सगळ्या समाजाला मी तुम्हाला सांगतो बहुजन समाजामध्ये मसाळी माळे तेले कुलबी जाधव खोर डवरी कैकाळी अशा अनेक जातीचं नेतृत्व त्या जातीचा प्रश्न त्या समाजाचा प्रश्न त्या समाजाची कळख घेऊन जाणारं नेतृत्व कोण असेल तर त्याचं नाव गोपीचंद पदावर करायचे या माणसाला अरे एखादा ओझार समाजाचा प्रश्न निघाला तर सदाभाऊ या प्रश्नावर आपल्याला बोलायला लागला रामोशी समाजाचा प्रश्न निघाला सदाभाऊ आपल्याला रामोशी समाजावर बोलायला लागते सदाभाऊ आपल्याला रामोशी समाजाचा जे नेतृत्व असेल त्याचा आपल्याला पुतळा उभा करायला लागतील त्याचा आपल्याला स्मारक उभा करायला लागते शिवा महाराजचा आपल्याला स्मारक उभा करायला लागतंय शिवा महाराज आपल्याला स्मारक उभा करायला लागतंय अशा अनेक थोर पुरुष जे बहुजन समाजातले मग ते रामशी समाजाचं नेतृत्व असेल ते गैका समाजाचं नेतृत्व असेल ते मथन समाजाचं नेतृत्व असेल ते चर्मकार समाजाचं नेतृत्व असेल तो पिंगरा असेल या सगळ्यांच प्रश्न आपल्याला खऱ्या अर्थाना करायला या प्रश्न सोडवायला पाहिजे ते भाऊ यांची स्मारक आपल्याला करायला पाहिजे ते मी बघतो मुंबईमध्ये या माणसाडं कोण येत पिंगरा वाला येतो सकाळच्या बारी दहा रात्री येणारा वाला असेल तो यांच्याकडे येतो गौरी त्यांचा प्रश्न गोपीचंद कडे घेऊन येतात फिरस्तवाले गोपीचंद कडे येतात ही माणसं गोपीचंद आणि मुंबई मुंबईमध्ये राज्यातली का उघडतात यांना माहित आहे पिंगळावाला दोषी असेल गोसावे असेल आधोन कोण रामूशी असेल वजार असेल या सगळ्यांना वाटत की भंगारवाल्यापर्यंत ते आमचा प्रश्न गोपीचंदाने सदाभाव सोडवू शकतो आणि ऐकून अरे त्यांना पण मायेनं जवळ ठेवत नाही पण आम्ही त्यांना मागेनं जवळ ठेवतो आणि गोपीचंद पडणकरला का बोलावं लागत तर जे प्रस्थापित आहे त्यांना गोपीचंदचा राग तिरस्कार काय त्याला एवढ्या साठ्याय गोसाव्याला बरोबर घेत गुरुवारला बरोबर घेते साड्याला घेते बाळाला घेत्याला घेतवाला घेते चव्हाण म्हणून यांना राग आहे आणि म्हणून हे गोपीचंद पडळकरच्या विरोधाचा वाद उठवतात काय लोकांना वाटत गोपीचंद आक्रमक बोलतात अरे आम्ही आक्रमक नाही बोललो तर हे आम्ही मेवदाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही तो आणि समजू मेवदाला सुद्धा आणि तुमचं बळ ऐकून घेणार बस आणि म्हणून निश्चितपणानं हे नेतृत्व आपण जपूया हा या बिरोबाच्या दारात मी उभा आहे वाळूमामाच्या समोर उभा आहे मी तुम्हाला सांगतो आता रक्ताचा शेवटचा थेंबा तो परे देवाचा बोल 触わっ <laughs> Let's go. Nga a wo ka yẹtiri, a ma nira. माणसाला गरज आहे या ठिकाणी माझे मुस्लिम बांधव आहेत तुमच्या स्म, सुधार या ठिकाणी स्पशाल मोबीचा म्हणजे खाल पाहिजे तिला जागा ट्रच आहे आम्ही दोघ अल्पसंख्याक मंत्र्यांना भेटतो कारण त्याला आमदार फटातून पैसे देता येत नाही निश्चितपणानं अल्पसंख्याक मंत्र्या पडून त्या ट्रस्टच्या जागेवरती हॉल बांधायला सुद्धा मी पैसे देतो आणि सगळ्यांबरोबर आणि परत एकदा तुम्ही जे अनेक वर्ष प्रयत्न करत आला असे बंधुभाव आपण टिकून ठेवूया एवढीच अपेक्षा व्यक्त करतो इतर सांगतो धन्यवाद